नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात स्वामी भक्तांनो? आशा व्यक्त करते छान असाल आणि स्वामींच्या सेवेमध्ये रमण असाल. चला तर मी पल्लवी स्वागत करते तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो विषय आहे, तर आम्ही नुकताच काही दिवसांपूर्वी म्हणजेच कालच आलो आहेत इथे घरी. तर अक्कलकोटला गेलो होतो आणि अक्कलकोटवरून येताना मी काही खरेदी करून आले. स्वामींना तर माझ्यासोबत घेऊन आलेच, परंतु त्यांच्यासोबत सुद्धा आणखीन काही ज्या वस्तू आहेत किंवा गोष्टी आहेत पूजेसाठी, त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत माझ्यासाठी तरी किमान. तर आहे ना मी त्या वस्तूसुद्धा घेऊन आले. तर मी काय घेऊन आले ते तुम्हाला दाखवते. तर आहे ना आता लवकरच दत्त जयंती येईल काही दिवसांतच, आणि त्यावेळेस आपल्याला संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायण करायचं असतं किंवा आपण स्वामी समर्थ सारामृत सुद्धा वाचतो. तर आहे ना हे संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायणाचं हे जे पुस्तक आहे, तर मी हे तिथून घेऊन आलेली आहे आणि छान आहे संक्षिप्त गुरुचरित्र सारामृत. तर बघू शकता, तर हे आणलेलं आहे. त्यानंतर अनुभवी उपाय आणि तोडगे यांचे भरपूर असे पुस्तकं होते, तर त्यातलं मी हे एक घेऊन आले. तर गोलू तुला बघायची. आणि त्यानंतर आपल्या घरावर लावण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं, आम्ही हे घर स्वामींचे आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. तर ही अशी जी प्लेट आहे, तर खूप हे घर स्वामींचं आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. तर हे आता सध्या बरेच जण दरवाजावरती वगैरे लावतात, दरवाजाच्या बाहेर लावतात, अगदी गेटवर सुद्धा लावतात. हे घर स्वामींचे आहे आणि आम्ही स्वामींच्या घरात राहतो. खरंच मी भाग्यवान मानते की हे मला मिळालं. आणि अक्कलकोटला हे भरपूर असे आहेत, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत आणि याच्यापेक्षा मोठेही आहेत. तर बघा हे घर स्वामींचे आहे आणि आम्ही स्वामींच्या घरात राहतो.
आणि मी स्वामीच्या घरात जातो आणि मी ते.
तर आहे ना त्यानंतर हे पुस्तक आणलं आणि अनुभवी तोडगे आहे त्याच्यावरती. याविषयी व्हिडिओ तुमच्याकडे म्हणजे मी लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तर यात छान छान असे अनुभव आहेत, अगदी व्यवसायापासून घरात आजारपण असेल, त्यासोबत मुलं चिडचिड करत असतील, त्यासोबतचे बरेच उपाय तोडगे आहेत. आणि त्यानंतर हे जे फोटो आहेत, तर हे आहेत दत्तगुरु माऊली आणि स्वामी. तर मी दोन घेऊन आले, मला खूप आवडले. घरात आहे तो छोटा आहे आणि ते थोडंसं असं खराब झाल्यासारखाच वाटतोय, म्हणून म्हणलं जरा मोठा आणावा आणि याच्यातून ह्यात प्राणप्रतिष्ठा करायची आहे आणि त्यातून प्राण काढून घ्यायचा आहे, असं मला करायचं आहे. तर एक फोटो माझ्यासाठी आणि एक फोटो माझ्या बहिणीसाठी असा आणलेला आहे, तिने सांगितलं होतं. आता तुम्हाला मी म्हटलं स्वामींची मूर्ती मी घेऊन आले, तर आहे ना स्वामींसाठी हे वस्त्र घेऊन आले. तर आहेत ना हे वस्त्र जे आहेत स्वामींना परिधान करायचे आहेत. तर गाद्या आहेत आणि त्यांचं पांघरायचं वगैरे असं डोक्यावरून आणि अंथरायचं असं आहे.
तर ते तुम्हाला दिसेलच नंतर मी जेव्हा इथे देवघरात ठेवेल तेव्हा. आणि ही आहे गोंडस छान अशी स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती. तर बघू शकता. तर आहे ना अंगठ्यापेक्षा अंगठ्यापेक्षा खाली असावी किंवा अंगठ्या एवढी असावी असं आपल्या देवघरातील मूर्ती असं म्हणतात. म्हणून मी बरोबर तेवढीच मूर्ती घेऊन आले आणि खरंच आरामात बसलेत, एकदम शांततेत बसलेत घरात आणि त्यांच्या आशीर्वादाने घरात सुख समृद्धी छान चैतन्य आरोग्य लाभो हीच स्वामींकडे प्रार्थना करते. आता स्वामी माझ्या घरात आलेत म्हणल्यावर मला कशाचं टेन्शन नाही असं तर मला वाटते, कारण की शांतता वाटते. अगोदर खूप माझी चिडचिड वगैरे व्हायची, पण आता खरंच खूप शांत वाटते. आणि हे माझ्याकडून जर का काही चुकी झाली तर हेच आहेत मला माफ करायला आणि शिकवायला सुद्धा. स्वामी जसा मार्ग दाखवतील तसे आम्ही त्यांच्यासोबत ते जसं सांगतील तसंच आम्ही वागू किंवा त्यांचा खरंच आशीर्वाद. मी शब्द नाही आहेत माझ्याकडे बोलायला, मला दिसायचे सुद्धा स्वप्न पण वगैरे स्वप्नात पण असे आल्यासारखे व्हायचे, भास व्हायचा. आणि तिकडनं आल्यापासून एकदम शांत वाटते. खरंच सांगू का, मी अक्कलकोटला गेलते तिथे एकदम एवढी भाविक भक्त गर्दी गर्दी, रोज तेवढंच दोन दिवस राहिले तिथं, रोज तेवढीच गर्दी. आणि तिथलं जे वातावरण आहे अजिबात निगेटिव्हिटी तिथे नाहीच आहे, एकदम पॉझिटिव्ह. एवढी लोक येतात तर घाणीचा विषय येत नाही किंवा एकदम छान पद्धतीने तिथे सगळं केलं जातं. ज जे काही आहे ते एकमेकांची मदत. आता माझी दोन मुलं होती, खूप त्रास द्यायची, परंतु कुणीही अशी चिडचिड केली नाही, मदत करायला यायची खरं तर. आणि वेदिकाच्या पप्पाच पप्पांकडेच हे मुलं असायचे. त्याचबरोबर बघा स्वामींचे हे कपडे आहेत, श्री स्वामी समर्थ असं लिहिलंय, अशक्य ही शक्य करतील स्वामी आणि स्वामी आहेत. तर हे असं शर्ट गोल्याला एक, वेदिकाला एक. वेदिका तुझं शर्ट दाखवायला ये. तर असे हे शर्ट आणले, तर हिला पिवळ्या रंगाचं आणले आणि गोल वेदिकाला पण पिवळ्या रंगाचंच घ्यायचं होतं, तसं नाही भेटलं. तर हे बघा बस इथं. हां, तर आहे ना हे असं शर्ट आहे, याच्यावरती पण श्री स्वामी समर्थ आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आणि स्वामींचे हे आहे रेखीव डिझाईन अशी आहे आणि छान वाटते, तिला सगळं दाखवायचंय. आणि तिने अजून काय खेळणी आणली, जा दाखव खेळणी काय आणली तू अक्कलकोटवरून. तिला आहे ना दाखवायची खूप हौस आहे आणि बोलायची मध्ये मध्ये हौस आहे, त्याच्यामुळे ना तिला दाखवायला लागतं. तर आहे ना मी स्वामींची जेव्हा प्राणप्रतिष्ठा करेन तर आहे ना मी तो व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. आणि ही इकडं माझ्या मागे आणि दाखव तू काय आणलंस.
चला बघा, मी तर हेलिकॉप्टर आणलंय. हे बघा, मी गुया राणी आणले. त्याचे डोळे आहेत पण पाय आहेत पण त्याचे डोकं आहेत, एक हात आहेत, एक हेर आहेत, एक इकडे हात आहे.
हा, तिला ही गुडिया राणी दाखवायची, हिचे हात पाय डोळे नाक तोंड जे काही आहे तिला ते सगळं आहे, ते सगळं सांगितलं तिने. आता हेलिकॉप्टरला हात पाय पंख येतं, ती उडती.
अरे हेलिकॉप्टर पण खायचं पण पण उडत असत.
उडत असतं पण ते उडत नाही, ती खेळणी.
पण ते उडते.
चल आणि जा आता तू बस जाऊन बेडवरती. तिचं झालं बोलून, आता तोंड बंद करत नाही, खूप बडबड बडबड करत राहते. जा जा खेळायला, पडलं उचल. तर अशा पद्धतीने आम्ही तिकडनं ज्या मोजक्या वस्तू आहेत लागेल तेवढ्या. आता नंतरच्याला कधी जाणं झालं, स्वामींचं बोलणं आलं तर नक्कीच काहीतरी मला खरं तर श्रीयंत्र वगैरे काय काय आणायचं होतं, तसं अन्नपूर्णा माता आहे तेही नाही आहे माझ्याकडे, तेही आणायचे. पण हळूहळू एक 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 आपण आणत जाऊ, जसं आणेल तसं तुमच्यासोबत मी शेअर करेलच. सो आजचा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला नक्कीच सांगा हो. आणि पुन्हा पुढचा जो व्हिडिओ असेल तर तो अक्कलकोटमधील जी काही थोडीफार माहिती आहे जी मी कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केली, तर तो जो व्हिडिओ आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करेल.
ते फुलवाले
आणि वेदिका थांब.
ते तुझं पेनले.
आणि त्याचसोबत मूर्तींची मी प्राणप्रतिष्ठापना कशी केली तेही मी व्हिडिओ शूट करेल. तर I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल, आवडल्यास लाईक शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्वामींच्या सेवेमध्ये रममान, स्वामींच्या सेवेमध्ये रममान राहा, कारण स्वामी देतात, भरपूर देतात.
शेरू को लाईक करा, चॅनल को सबस्क्राईब करा.
फक्त आपण घेताना आपले हात पुढं पाहिजेत आणि मनात श्रद्धा, निष्ठा, भाव एकदम छान असली पाहिजे.
देवी.
हां गोल्या चल श्री स्वामी समर्थ कर. नमस्कार.
ए.
हां चला बाय.